शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या विमा कंपनीच्या नावानं,
विमा कंपनीची दलाली करणाऱ्या सरकारच्या नावानं, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विमा कंपनीच्या नावानं, शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या राज्य सरकारच्या नावानं.
सुरुवातीपासूनच पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करतात. यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला त्यामुळे तब्बल पावणे तीन हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालं असं जिल्हा सरकारतर्फे नोंद. त्याचबरोबर तब्बल बारा लाख शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा संरक्षण घेतलं आहे. मात्र यावर्षी राज्य शासनाच्या मदतीनं विमा कंपन्यांनी हाताशी धरून जो निकष आहे आपत्ती नुकसानचा, म्हणजे जर समजा पाऊस कमी पडला असेल, सलग तीन पडला नाही किंवा शेताचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळे किंवा पावसामध्ये पीक नासलं तर त्यांना पंचवीस टक्के आवृत्तीनुसार भरपाई देणं पीक कंपन्यांना बंधनकारक होतं. त्यामुळे त्या शेतकऱ्याचा जो खर्च झालेला आहे तो निघायचा, त्याला दिलासा मिळायचा. मात्र यावर्षी पीक विमा कंपन्यांनी सरकारच्या मदतीनं तो निकष बदललाय, त्यामुळं त्यांना नुकसान झालेलं किती तक्रारी जरी केल्या तर त्या अनुषंगानं पंचवीस टक्के पीक विमा हा मिळणारच नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जरी पंचनामे केले, फोटो तक्रारी केल्या तरी तो ट्रिगर जो आहे तो त्या ठिकाणी समावेश नसल्यामुळं विमा कंपन्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक नाहीत. आमची अशी मागणी आहे की पूर्वीप्रमाणे जे ट्रिगर होतं ते अंमलात आणण्यात यावं आणि काढणीपूर्व किंवा काढणीनंतर किंवा पावसामुळे जे नुकसान भरपाई होते ती पंचवीस टक्के अग्रिम नुकसान देण्यात यावी शेतकऱ्यांना. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर शिमगा आंदोलन करत आहोत.
जय शिवराय, जय भीम. आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी बोंबा मारो आंदोलन शासनाच्या विरोधात या ठिकाणी संपन्न होत आहे आणि मी एक शेतकरी म्हणून या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. वास्तविक पाहता एकोणीस दोन हजार सतरा पासून हा पीक विमा जो घोळ चालू आहे आणि मला दुःख एका गोष्टीचं होतं की जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्याकडे शासनाचं इतकं दुर्लक्ष का? दोन हजार अठरा पासून सातत्याने सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब हे या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत, परंतु शासन दरबाराहून नुसत्या घोषणा होत आहेत. अद्यापर्यंत सहा सात वर्ष उलटले तरी मध्यंतरीच्या काळातला अनेक विमे या सरकारने त्या ठिकाणी दिलेले नाहीत आणि विमा कंपन्या आणि सरकार यांच्या आर्थिक संबंध असल्यामुळे अर्थपूर्ण फायद्यामुळे सरकार विमा कंपनीची दलाली चॉपलशी करून विमा कंपनीला पाठीशी घालत आहे आणि शेतकऱ्याच्या नावात वेगवेगळ्या बिगडी घोषणा करत आहेत. आणि म्हणून आता सहा सात वर्षापासूनचा जो विमा आहे तो आमच्या पदरात पडत नाही, म्हणून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला शेतकऱ्यांवर या ठिकाणी शेतकऱ्याची दिवाळी साजरी होण्याची तर शक्यता मावळली, म्हणून या ठिकाणी आम्ही शिमगा साजरा करून या ठिकाणी बोंबा आंदोलन करत आहोत.